थंडीच्या दिवसात अशी मस्त चमचमीत आणि चटपटीत भाजी केली ना की छान भूक लागते आणि मस्त जेवण जातं. तर ही आज आपण केली वांग बटाट्याची भाजी. कशी केली मी तुम्हाला पटकन दाखवते, पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, कारण अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. चला वेळ न घालता पटकन आपण रेसिपी करूया. साधारण पाव किलो हे वांगी आहेत, छोट्या साईजचे आहेत, तुम्ही मोठे पण घेऊ शकता. ही मधून अशी कापून घ्यायची म्हणजे आपल्याला त्यामध्ये कीड वगैरे असेल तर दिसेल. आता आपण भरीत नाही करणार आहोत, पण असं जेव्हा आपण कट करतो वांग्याला तेव्हा तो जो मसाला असतो तो छान आतपर्यंत मुरला जातो आणि त्याची टेस्ट छान लागते, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत. चला मग पटकन वांगी सगळी कापून घेऊया आणि ती पाण्यातच ठेवायची म्हणजे ती काळी पडणार नाहीत. तोपर्यंत बाकीच्या गोष्टी करूया. तर मी 3 बटाटे घेतलेत, हे बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आपण व्यवस्थित सोलून घेऊया आणि कट करून घेऊया. आता हे बटाटे खूप स्मॅश करायचे नाही आहेत किंवा छोट्या छोट्या फोडी नाही करायच्यात आपल्याला, त्याच्या बऱ्यापैकी मोठ्या फोडी राहिल्या पाहिजेत. असंच कट करून घ्या, खूप जास्ती बारीक नका करू, कारण आपल्याला एनवी ते वांग्याबरोबर शिजवायचं तर ते स्मॅश झालं तर चांगलं नाही लागणार, म्हणून आपण थोडंसं मोठे मोठे त्याच्या फोडी करून घेऊया. आता बेसिक मसाल्यामध्ये ही छान रेसिपी तयार होते. तर 2 टोमॅटो घेऊया, ते पण असे मोठे मोठेच कट करायचे, अगदी बारीक कापत बसायचे नाही आहेत. आपल्याला त्याचा असा रॉ फ्लेवर हवा आहे, त्यामुळे आपण जास्त बारीक नाही करणार. आता एक मोठ्या आकाराचा कांदा, छोटा असेल तर 2 असे कांदे छान उभे स्लाइसमध्ये आपण कट करून घ्यायचे आहेत. कांदा बऱ्यापैकी खा म्हणजे त्याचा एक छान ग्रेव्ही स्ट्रक्चर येतं, जर तुम्हाला जास्तीची ग्रेव्ही हवी असेल तर. आता हे कांदे छान कापून घेतले. तर आता एक छोटंसं वाटण केलं आहे, ह्यामध्ये आलं लसूण, कोथिंबीर, मिरची आणि थोडीशी जिरे अशी ही पेस्ट आहे. आता एका पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं चढतं घ्या, कारण आपल्याला ह्यामध्ये वांगी थोडीशी परतवून घ्यायची आहेत किंवा थोडीशी अशी शालो फ्राय करून घ्यायची आहेत, कारण वांगी थोडीशी मऊ झाली की ती त्या मसाल्यामध्ये छान तो मसाला शोषून घेतात आणि आतपर्यंत छान मसाला त्याचा मुरतो. तर असं थोडंसं वांगी ओली असल्यामुळे हे तेल उडतं आहे. एका सुक्या कपड्याने हे वांगी थोडी कोरडी करून मग टाकली तरी चालेल, मला वेळ नव्हता म्हणून मी टाकलीत. तर हे वांगे या प्रकारे तुम्ही बघू शकता छान भाजले गेलेत, व्यवस्थित तो वांग असं उमललं जातं म्हणजे आतपर्यंत शिजलं गेलं आहे. आणि आता ही वांगी आपण काढून घेऊया आणि आपण फोडणीची तयारी करूया. तर आता हे पॅन मी साईडला ठेवते आणि मोठी कढई घेते. आता ह्या कढईमध्ये जे आपण वांग्याला तेल वापरलेलं तेच तेल आपण ह्या फोडणीसाठी वापरायचं, तेल वेस्ट करायचं नाहीये. आता ह्या फोडणीमध्ये अगदी बेसिक मसाले आपण टाकायचे आणि पटपट ही भाजी तयार करायची. आता तेल छान गरम आहे ऑलरेडी, त्यामुळे त्यामध्ये मी जिरे टाकते. जिरे छान तडतडू द्यायचे, फुलू द्यायचे, कारण जिऱ्याचा फ्लेवर छान फुलल्यानंतरच येतो, तो करपू नये याच्या आधी आपण कांदे टाकून घेऊया. कांदे व्यवस्थित आपल्याला गोल्डन कलरवर भाजून घ्यायचे, 5-1 मिनटं वेळ लागू शकतो. थोडंसं मीठ टाका म्हणजे पटकन कांदा भाजला जातो. तुम्ही बघू शकता व्यवस्थित कांदा भाजला गेलाय. आता हा कांदा भाजला गेला म्हणजे पूर्ण भाजला गेला की मग त्यामध्ये आपण हे हिरवं वाटण टाकायचं आहे. आता हे वाटण तोपर्यंत परतायचं आहे जोपर्यंत ह्यातलं आलं लसूण आपण जे टाकले त्याचा कच्चेपणा कमी होत नाही तोपर्यंत, कारण ते आपण रॉ टाकलेलं असतं आणि मग त्याचं जर थोडा कच्चेपणा असा लागला तर आपली जे रेसिपी आहे त्याची टेस्ट बिघडू शकते. त्यामुळे 2-1 मिनटं तरी तेलावर हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला छान तेल सुटायला सुरुवात झाली की मग आपण ह्यामध्ये बाकीचे जे मसाले आपण ॲड करणार आहोत ते करूया. आता हे व्यवस्थित परतलं गेलं आहे. आता ह्यामध्ये मी काही पावडर मसाले यूज करणार आहे, अगदी काही नाही, घरात किचनमध्ये जे अवेलेबल असतात तेच. आता मी हळद टाकली एक अर्धा चमचा.
आता ही सगळी प्रोसेस करताना
गॅस स्लोवर ठेवा, नाही तर मसाले करपतात. आता ह्यामध्ये 1.5 चमचा मी लाल तिखट टाकले, म्हणजे हे खूप तिखट नसतं कारण ऑलरेडी आपण मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. ह्यामध्ये आता ही जिरेपूड टाकली भाजलेल्या जिऱ्यांची, धणेपूड टाकायचे साधारण मोठे 2 चमचे. आणि आता हे सगळे मसाले परतायचे आहेत, पण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया कारण पावडर मसाले लवकर करपतात आणि परत तो फ्लेवर बिघडतो. तर थोडंसं पाणी मी टाकले आणि लागलीच मी टोमॅटो टाकते, म्हणजे टोमॅटोचं पण एक छान तो रसरशीतपणा असतो, त्यामुळे मसाले लवकर भाजले जातील आणि त्यामध्ये छान कोट पण होतील. तुम्ही बघू शकता छान हे मसाले आता भाजत आलेत. आता हे तोपर्यंत भाजायचे आहेत, परत एकदा थोडंसं तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूनी छान तेल सुटले आणि आता मी ह्यामध्ये वांगी टाकून घेते. 2 ते 3 मिनटं छान वांगी परतवून घ्यायची तेलावर, म्हणजे छान मसाला मुरला जातो. एक वाफ येऊ द्यायची. आता हे छान परतले गेले. आता ह्यामध्ये आपण बटाटे टाकूया. बटाटे पण ह्या वांग्याबरोबर छान परतवून घ्यायचे. आता ही सुकी पण भाजी छान लागते. जर तुम्हाला टिफिनला द्यायची असेल आणि खूप ग्रेव्ही नको असेल तर तुम्ही ह्या स्टेजला 1-2 मिनटं वाफ काढून कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी तुम्ही तयार करू शकता. पण तुम्हाला थोडंसं असं ग्रेव्ही स्ट्रक्चर हवं असेल, थोडीशी अशी पातळ हवी असेल तर तुम्ही ह्या स्टेजला थोडंसं ह्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि छान ह्याला 2-3 वाफ येऊ द्यायच्या. तुम्ही बघू शकता मी थोडंसं पाणी ॲड केलं ह्यामध्ये आणि छान रसरशीत भाजी आपली तयार आहे.
आता यामध्ये अजून
फ्लेवर येण्यासाठी तुम्ही 1 चमचाभर चिंचेचं कोळ टाकू शकता, त्यामुळे ही भाजी अजूनच छान होते. पण माझ्या मुलाला आवडत नाही त्यामुळे मी टाकलेलं नाही आहे, पण ते टाकून बघा खूप सुंदर होते. आणि आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. थंडीच्या दिवसात अशा भाज्या करून खायला इतक्या सुंदर लागतात आणि मनाला पण छान आणि मस्त वाटतं. तर ही भाजी करून बघायची, कशी झाली मला कमेंटमध्ये सांगायचं आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण ह्या चॅनलवर तुम्हाला अशा छान छान आणि सोप्या सोप्या रेसिपी बघायला मिळणार आहेत. चला परत भेटूया पुढच्या रेसिपी.
चल.